काय का दोस्त है, जाने नहीं दे रहा है कब से, पता नहीं. ए इकडे, अरे नहीं जाने दे रहा आंटी, मेरे पहचान का नहीं है वो. अरे नहीं है मेरे पहचान का, उधर तक मेरे पीछे पीछे आया, कहाँ दौड़ाया मेरे को उसने. हाँ मारो उसको, मारो. वो देखो मेरे आगे निकल गया वो. ये रुका है देखो, बीच में ही रुका है, नहीं जाने दे रहा है वो. मेरे पे मागच लागलाय माझ्या, बघा ना, जाऊ देत नाही मला पुढं. त्याला न्या बरं कुठं तरी.
मस्त आहे का?
नाही नाही नाही, परेशान करून सोडले. हा या बघा, संग संगत चलते. या बघा, थांबले की थांबले. या बघा, आता आता मागं फिरल. या गलीत जाते मी. हो का, फिरलं बघा मागं. कायच करावं की या जाऊन यायला तर. ए हाय का, मी मारीन ना, मी मारीन तुला, मगाच्या वणी मारीन मी, शांत बस. काय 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 देऊ? अरे आयू, चल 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 मेरे हाथी, ओ मेरे साथी. काय करू याच, रोज झालंय. काय सांगत पण नाही, काय कळावं याचं मला. काय करू, आज तीन चार दिवस झाले माझ्या महागा. याला काय विचारू तुमच्या जनावराला? काय नाही. हो काय, हो काय, हो काय, हो काय, अंगावर पण चढतंय, नुसतं परेशान करतंय, जाऊ देत नाही. आणि त्याला बिस्किट मी तिथं दिले तरी पण खात नाही बघा ते. काय जावा का नाही कुठं कामाधंद्याला? होय रे. हा कसं झालंय हे, रोज मला परेशान करतंय. कुठं भेटतंय, कधी त्या गलीला भेटतंय, कधी धामणकर नाक्याला भेटतंय, कधी पद्मानगरमध्ये भेटतंय. हे बघा, आता मी जाईन. हे बघा, आता मी तर थांबले, आता मी रिटर्न फिरते. हा. हे बघा, येतोच लगेच, लगेच येतो बघा तो. जाऊ देत नाही मला, जाऊ देत नाही, जाऊ देत नाही. काय माहिती, आता तिकडून आलाय लांब फार तिकडं कुठं काय माहिती, लगेच भुकतच आलाय बघा मागं. बघा आलंच बघा. हे बघा, कायच करू याला मी, कायच करू याचं. जात पण नाही आहे. त्याला बिस्किट दिले तरी ते खात नाही, बिस्किट पण नाही खात. येतोय बघा, डबल माग येतोय. पळाले की पळतोय बघा. हे बघा, पळाले की पळतोय माग. हे का पळालं, हे का आलंच बघा, आलंच बघा. काय बघा, आता इकडे येतंय, या गलीमध्ये येते बघा. रोज आहे हो का. आता किती वीस पंधरा मिनिटं झाले. आता बघा मी मागं फिरते. हो का, मागं येतोय लगेच बघा. आता बघा येतंय लगेच, बघा तुम्ही, बघा तुम्ही, लगेच येतंय, पळतच येतंय.